श्री स्वामी समर्थ. मुले नीट वागण्यासाठी, शिक्षणात प्रगती होण्यासाठी हा सोपा उपाय करा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, असे स्वामीजी म्हणतात. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे UTHINK24 या चॅनलवर. काही वेळा आपल्याला वाटतं की मुलं नीट वागत नाहीत, अभ्यासात रस घेत नाहीत किंवा सतत चिडचिड करतात. अशा वेळी आपण त्यांना ओरडतो किंवा शिक्षा करतो, पण खरं तर याने परिस्थिती अधिक बिघडू शकते. यासाठी तुम्हाला एका साध्या पण प्रभावी उपायाचा अवलंब करता येईल. स्वामी समर्थांचा आशीर्वाद आणि नवनाथ भक्तीचा मार्ग. मुलांच्या जीवनात चांगले बदल घडवण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद घ्या आणि नवनाथ भक्तिसार या पवित्र ग्रंथातील एक अध्याय वाचण्याची सवय लावा. काय करायचं? रोज संध्याकाळी 7 नंतर स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा समोर ठेवा. नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचा 5वा अध्याय रोज वाचा. कुटुंबातील कोणालाही वाचता येईल. आई, वडील किंवा मुलं यापैकी कोणीही हा अध्याय वाचू शकते. वाचण्याची सवय 21 दिवस सलग लावा. शांत चित्ताने प्रार्थना करा. प्रार्थनेत मुलांच्या चांगल्या वागणुकीसाठी आणि अभ्यासातील प्रगतीसाठी मनोभावे मागणी करा. हा उपाय का उपयुक्त आहे? पवित्र ऊर्जा. नवनाथ भक्तिसार वाचल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. मुलांच्या मनावर परिणाम. अध्यायातील विचार मुलांना शांत, संयमी आणि सकारात्मक बनवतात. कुटुंबात एकत्रित वेळ. हा उपाय केल्याने कुटुंबातील सदस्य एकत्र येऊन प्रार्थनेत सहभागी होतात, ज्यामुळे नाते अधिक दृढ होते. स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव. 21 दिवसात तुम्हाला नक्कीच बदल दिसतील. मुलं चांगल्या सवयी अंगीकारतील, अभ्यासात रस वाढेल आणि त्यांची वागणूक सुधारेल. जय श्री स्वामी समर्थ. एक कथा. आई आणि राजा एका गावात राजा नावाचा एक चुणचुणीत मुलगा राहत होता. पण त्याच्या आईचं नेहमी म्हणणं असायचं की माझं मूल खूप हट्टी आहे, अभ्यास करत नाही, नीट वागत नाही. राजा अभ्यास सोडून खेळण्यात मग्न असे. आई रोज त्याला रागवत असे, पण त्याने कधी ऐकलंच नाही. एक दिवस राजाच्या आईने ठरवलं की शिक्षा न देता प्रेमाने वागायचं. तिने आपल्या मुलासाठी काही सोपे उपाय वापरले. आईने केलेले तीन सोपे उपाय. प्रेम आणि संवाद. तिने राजाला रागवणं सोडलं आणि त्याच्याशी संवाद साधला. त्याला विचारलं, तुला काय आवडतं? तुझ्या अडचणी काय आहेत? राजाने सांगितलं की, आई, मला खेळायला आवडतं, पण अभ्यास कठीण वाटतो. तुम्ही मुलांशी संवाद साधून त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. प्रेरणादायी कथा. तिने त्याला रोज झोपताना प्रेरणादायी कथा सांगायला सुरुवात केली. त्या कथा ऐकून राजाला शिकण्याची आणि चांगलं वागण्याची प्रेरणा मिळाली. मुलांना गोष्टी सांगणं
हे त्यांना सकारात्मक विचारांमध्ये गुंतवण्याचा उत्तम मार्ग आहे. कौतुक आणि बक्षिसं. राजाने त्या दिवशी चांगला अभ्यास केला किंवा नीट वागला, त्या दिवशी त्याची आई त्याचं कौतुक करत असे. तिने त्याला एक छोटंसं बक्षीसही दिलं. मुलांची चांगल्या वागण्याबद्दल नेहमी स्तुती करा, त्यांना प्रोत्साहन द्या. राजाचा बदल. अशा साध्या उपायांमध्ये राजामध्ये हळूहळू बदल घडू लागला. तो अभ्यासात रस घेऊ लागला, मित्रांशी प्रेमाने वागू लागला आणि आईचं ऐकू लागला. काही दिवसातच त्याच्या वागण्यात आणि शिक्षणात मोठी प्रगती झाली. तुम्हीही हे करा. दररोज मुलांशी संवाद साधा, प्रेरणादायी कथा किंवा अनुभव सांगा. रागवण्याऐवजी प्रेमाने मार्गदर्शन करा. त्याच्या छोट्या छोट्या यशांचं कौतुक करा आणि सर्वात महत्त्वाचं, त्यांना तुमच्या वेळेचं आणि प्रेमाचं भांडार द्या. शेवटी मुलांना योग्य मार्ग दाखवण्यासाठी आपण त्यांच्यासोबत राहून प्रेमाने आणि श्रद्धेने मार्गदर्शन करायला हवं. स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वाद घेतले तर प्रत्येक संकटावर मात करता येते. व्हिडिओ आवडल्यास UTHINK24 या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.